नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो. तर माझ्या पक्ष्यांमध्ये आहे ना, आज हा पक्षी आहे ना, ह्याची लक्षणं जरा देवी रोगाची दिसतात. इतर पक्ष्यांना नाहीये, पण हे एकच पक्षाला झालेले आहे. तर ह्या पक्षामुळे इतर पक्ष्यांना होऊ नये म्हणून आहे ना आज मी यांच्यावरती विलाज करणार आहे. तर विलाज करण्यासाठी घरगुती आपला उपाय करायचा आहे. बाकी कोंबड्यांना काही झालेलं नाहीये, पण ते होऊ नये जास्ती प्रमाणात दुसऱ्या पण कोंबड्यांना, म्हणून मी याला साईडला ठेवलंय. आणि त्याच्यावर दोन दिवस झाले आपलं. त्याला काल मी काय केलं, कापूर आणि खोबरे तेल ते लावलं होतं. आणि आज आहे ना त्याला मी हे लिंबाचा पाला घेतलेला आहे आणि हळद घेतलेली आहे. त्या लिंबाच्या पाल्याचा रस केलेला आहे आणि हळद याला लावणार आहे. आणि डेटॉलनी पहिलं साफ करणार आहे, म्हणजे त्याची जखम आहे ना त्यातली जरा घाण बाजूला निघन. तर आता आपल्या इतर कोंबड्यांना होऊ नये म्हणून आहे ना ह्याला बाजूला करून ह्याच्यावरती आपण विलाज करतोय. आता जास्ती जर प्रमाणात झालं तर आपण फोल पॉक्सचा लसीकरण तर करतो आपण, पण आपल्याला एकच कोंबडीला झालेलं आहे ह्या, तर इतर कोंबड्यांना होऊ नये म्हणून आपण घरगुती ह्याचा उपाय करणार आहे. आणि ह्या कोंबडीला आहे ना साईडलाच ठेवणार आहे जोपर्यंत ती होत नाही बरी. ती तिला बाजूला कुठं झालेलं नाहीये, फक्त इथं डोळ्याला झालेलं आहे. आणि त्याच्या वाटा हा पांढरा द्रव्य बाहेर येतोय हे बघा. आणि तिचं अंग पण खूप गरम लागतंय. तर मी त्याच्यावरती आहे ना आता त्याला पहिलं डेटॉलनी साफ करणार आहे. एक सुती कापड घेऊन आहे ना ते पहिलं डेटॉलनी आहे ना साफ करणार आहे जरा. ह्याच्या आहे ना ह्या तोंडापाशी सुद्धा हे झालेले आहे, हे बघा, हे आतून पण झाले आणि इथं पण झाले. म्हणून आहे ना याला हळदीचा आणि आपल्याला लिंबाचा रस काढलेला आहे त्याचा आहे ना लेपन द्यायचे.
आता हळद तर अँटीबायोटिक आहेच आहे, परत आणि लिंबाचा पाला जरी झालं तरी उष्णता कमी करतं शरीरातलं. आणि ही लक्षणं म्हणजे आहे ना उष्णतेमुळेच होत्या. जेव्हा कोंबडीच्या अंगात जास्ती उष्णता वाढते ना तेव्हा देवी रोगाची लक्षणं लगेच दिसून येतात. त्यामुळे ना आपल्याला हळद आणि लिंबाचा पाला ह्याचा का रस काढून आहे ना त्याचं लेपन द्यायचं त्याला. आणि परत संध्याकाळी जरा डेटॉलच्या पाण्याने साफ करायचं. तर ह्याचं मी ह्या पिल्लाचं पाणी पण साईडला ठेवलेलं आहे आणि ह्याला बाजूलाच ठेवलेलं आहे. पाणी पण या भांड्यामध्ये जरी प्यालं ते तरी पण दुसऱ्या कोंबड्यांना आहे ना त्रास होऊ शकतो, त्यामुळे आहे ना ह्याला साईडलाच ठेवलेलं आहे. ह्याला मी कॅरेटाखालीच ठेवणार आहे. ते कॅरेट घेते. आणि आता हा जो लिंबाचा रस आणि हा जो चोथा जो राहिलेला आहे ना आपला, तर हा आहे ना आपण कोंबड्यांना टाकायचा. का कोंबड्या कशा खात्यात. आणि हा जो लिंबाचा जो रस राहिलेला आहे ना तो आपण पाण्यामध्ये टाकून की जेणेकरून ह्या कोंबड्यांना सुद्धा काही झालं नाही पाहिजे म्हणून हा आपण याच्यात टाकायचा. तर अशी आपल्या कोंबड्यांची आपण काळजी घेतली पाहिजे. तर आपल्या एकाच कोंबडीला झालेलं आहे पण त्याच कोंबडीमुळे आपल्या सगळ्या पक्ष्यांना सुद्धा होऊ शकतं, म्हणून हा व्हिडिओ केलाय. तो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.